लक्ष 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 लक्ष.
एक बंद दरवाजा, महिलांच्या आरोग्याचा आवाज. सांगोला तहसील कार्यालयात महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहाची उभारणी, एका संघर्षाची यशोगाथा. सरकारी कार्यालय म्हणजे नेहमी गर्दी, गडबड आणि कामाची घाई. मात्र सांगोला तहसील कार्यालयात एका साध्या गरजेसाठी, वॉशरूमसाठी सुरू झालेला प्रवास एका मोठ्या बदलाचा कारणीभूत ठरला. एक दिवस तहसील कार्यालयात कामासाठी गेलेल्या लतिका तोरणे या कोरो इंडिया कार्यकर्तीला वॉशरूमची निकड भासली. पण आवारात शोधाशोध केल्यानंतरही महिलांसाठी योग्य वॉशरूम उपलब्ध नव्हती. महिला कर्मचाऱ्यांच्याच तोंडून ऐकावं लागलं की, पंचवीस वर्षापासून आम्ही येथे काम करतोय, पण अजूनही महिलांसाठी नीट वॉशरूम नाही. अस्वस्थ करणारी ही स्थिती केवळ कार्यालयातच नव्हे, तर आजूबाजूच्या परिसरातही होती. दोन किलोमीटरवर बस स्थानकजवळ असलेलं सार्वजनिक स्वच्छतागृह सोडता दुसरा कोणताही पर्याय नव्हता. काही महिलांना उघड्यावर जाण्याची वेळ येत असल्याचंही धक्कादायक वास्तव समोर आलं. या प्रश्नावर थेट आवाज उठवत संबंधित तहसीलदारांना निवेदन दिलं. त्यांनी तातडीनं बांधकाम विभागाकडे पत्रव्यवहार सुरू केला. सुरुवातीला अनेक अडथळे आले. महिलांनी पाठिंबा जरी दिला असला तरी नाव न देण्याचा आग्रह धरला. तरीही एकटीने अर्ज करून दोन वर्षापर्यंत सातत्याने पाठपुरावा केला. आज त्या संघर्षाला यश मिळालं आहे. सांगोला तहसील कार्यालयात महिलांसाठी स्वतंत्र, स्वच्छ व सुरक्षित वॉशरूमची सुविधा उपलब्ध झाली आहे. हा बदल केवळ एका कार्यालयापुरता मर्यादित नसून तो एक मोठा संदेश देतो. जेव्हा एखादी व्यक्ती ठामपणे आणि सातत्याने गरज मांडते, तेव्हाच व्यवस्थेत बदल घडतो. महिलांच्या आरोग्याच्या प्रश्नाकडे केवळ सुविधा म्हणून नाही, तर मानवी हक्काच्या दृष्टिकोनातून पाहणं आज काळाची गरज आहे. गरज आहे केवळ आवाज उठवण्याची आणि चिकाटीने थांबून राहण्याची. ही एकटीची कहाणी नाही, ही त्या प्रत्येक महिलेची गोष्ट आहे, जी दररोज आवाज न करता किंवा आवाज उठवून आपल्या हक्कासाठी लढते आहे. Nashik Laksh news bureau report, Nashik.